थंडी वाढलीये, ह्या थंडीच्या दिवसात तुम्ही हे पाच पदार्थ नक्की खा. पहिलं, हळदीचे दूध. हळदीच्या दुधात क्युकुर्मिन नावाचे तत्व असते, ज्याने शरीरातील सूज कमी होते व इन्फेक्शन टाळले जाते. दुसरं, तीळ आणि गूळ उष्ण असतात, रक्तातील लोहाचं प्रमाण वाढवतात. तिसरं, आलं आणि मध सकाळच्या वेळी घेतल्याने नॅचरल अँटीबायोटिकचे काम करतात, घशातील सूज कमी करतात, ओव्हरऑल शरीराला सुदिंग इफेक्ट देतात आणि शरीर उष्ण ठेवतात. चौथं, ड्रायफ्रुट्स, अक्रोड, बदाम, काजू यामुळे शरीरातील ऊर्जा वाढते, हेल्दी फॅट्स भरपूर प्रमाणात मिळतात, मेंदू आणि हृदयासाठी आरोग्यदायी व शरीराला उष्ण ठेवतात. पाचवं, सीझनल फळं, पेरू, आवळा, संत्र, व्हिटॅमिन सीने भरपूर, सर्दीला प्रतिरोधक. तर नक्की खाण्यात ठेवा. Stay healthy, stay positive. Thank you.